सन्माननीय अभिजितजी पाटील.
सन दोन हजार पंचवीस विधेयक विधानसभा विधेयक सत्याहत्तरवरती खूप चांगलं त्या ठिकाणी विधेयक सरकारनं आणलंय. कारण आजची अवस्था मंत्री महोदय अशी आहे की सोलापूरला त्या ठिकाणी दोन हजार तेवीसला एकशे सोळा कोटी रुपयेचा साठा सोलापूरच्या एम I D सीमध्ये, चिंचोळी एम I D सीमध्ये सापडला होता. आणि त्याच्यापूर्वी आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रभर गाजलं होतं. दोन हजार सोळाला ठाणे पोलिसांनी सोलापूरच्या एम I D सीमध्ये ह्या फॅक्टरीच्या शंभर मीटर अंतरावरती एक कारवाई केली आणि दोन हजार कोटी रुपयाचे ड्रग सापडले होते. आणि त्याच्यामध्ये अभिनेत्री ममता कुलकर्णीचा जोडीदार विकी गोस्वामी देखील आरोपी होता. म्हणजे सांगायचा भाग असा आहे की ह्याच्यावर किती मोठी यंत्रणा ही त्या ठिकाणी बॉलिवूडचे हिरो हिरोईन सारखे देखील याच्यात इन्व्हॉल्व आहेत. आणि मग आपण हे ज्यावेळेस बिल आणतोय, हे बिल आणत असताना यामध्ये काही गोष्टीची आवश्यकता आहे. ती गोष्ट आपण जर बघितलं तर आजची परिस्थिती, मगाशी सुधीर भाऊंनी बोलले की उडता पंजाब जसा निघाला तसा उद्या उडता महाराष्ट्र पिक्चर निघू शकतो. तशीच दुसरी एक बाजू आहे, आपण याच्यामध्ये काय सामील करणार आहोत? तर अध्यक्ष महोदय, आत्ताची परिस्थिती अशी आहे की आपल्याला पानपट्टीवरती, मुद्द्यावरच येतोय, पानपट्टीवरती बटन नावाचं एक ड्रग मिळतं, ते घेतल्यावर सुद्धा त्या ठिकाणी होतं.
मुद्दे घ्या, मुद्दे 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 घ्या.
मग ह्याला आपण त्यात स्मॉल क्वांटिटीमध्ये असल्यामुळं इन्व्हॉल्व करणार का? ह्या बिलामध्ये आपल्याला एकदा गुन्हा झाला, दोन वेळा, तीन वेळा असं सापडल्यानंतर त्याला कधी मोकोका लागणार हे त्यामध्ये स्पष्ट नाही. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ह्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आता अध्यक्ष आपण देखील पैलवानकी क्षेत्रातला आहे, आम्ही देखील आहे. आजची परिस्थिती महाराष्ट्रात काय बघितली तर त्या ठिकाणी कुस्ती क्षेत्रात मंत्री महोदय डॉपिंगच्या इंजेक्शन घेतल्याशिवाय कुस्ती खेळली जात नाही. दहा हजाराच्या पुढचा कोणताही पैलवान आज त्या ठिकाणी इंजेक्शन घेतोय आणि आज त्याच्या कुस्तीनं या देशाला त्या ठिकाणी गोल्ड मेडल आणून दिलं, कुस्तीनं त्या ठिकाणी नाव कमवलं आणि लाल मातीतला खेळ कुस्ती म्हणून त्याला त्या ठिकाणी महाराष्ट्राची शान म्हणून ओळखली जाते. आणि आज ती देखील ह्या ड्रगच्या अंमली पदार्थाच्या विळख्यात आली आहे आणि आज ते त्या ठिकाणी कुस्ती जिंकायसाठी त्या ठिकाणी असे इंजेक्शन्स घेतले जातात. आणि परतची परिस्थिती अशी आहे, ज्यावेळेस कुस्ती संपती त्यावेळेस त्याच्या शरीरावरती होणारे इतके वाईट परिणाम आहेत की तो कुस्ती क्षेत्रातनं आउट होतोय. आणि मग अशाला देखील आपण नेमके यामध्ये काय काय निर्बंध घालणार आहात? आणि याबरोबर आपण त्या ठिकाणी जो विषय घेतलाय की त्या ठिकाणी आपण एक एक सुपारी घेऊन हत्या करणं, जबरी पैसे उस हो अध्यक्ष महोदय, दोन.
संपवा अभिजितराव, संपवा, कन्क्लूड करा. मुद्दे अजून बोलणाऱ्याची संख्या खूप आहे. संपवा, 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 लवकर लवकर संपवा आणि बिलावरतीच घ्या.
आणि अशा परिस्थितीमध्ये ह्याचं ह्याचं रिलेशनच त्याच्याशी आहे की ज्यावेळेस माणूस असे अंमली पदार्थ ड्रग्ज घेतो त्यावेळेस अशी परिस्थिती आहे की त्याला भान राहत नाही. मग तो आई वडिलाला मारतो, घरच्या फॅमिलीला मारतो, समाजात गुंडेगिरी, खून आणि अशा सगळ्या गोष्टी.
भाऊन सांगता, भाऊन सांगा.
आणि मग ज्यावेळेस पैसे मिळत नाही त्यावेळेस अशा वाम मार्गाला लागतो आणि ही संघटित गुन्हेगारी होती. ह्याच्यामध्ये अजून एक संघटित गुन्हेगारीमध्ये हा किती लोक त्या ठिकाणी इन्व्हॉल्व असल्यानंतर त्याला मकोका लागणार हे देखील याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. आणि ही सगळा त्या ठिकाणी कायदा केल्यानंतर जसं मागाशी सुधीर भाऊंनी सांगितलं की इम्प्लिमेंटेशन होणं, आज एका गावात आमच्या मतदारसंघातल्या रोपळे गावात पंधरा दारूचे धंदे आहेत आणि पी आयने जर भाऊ ठरवलं तर एक पण दारूचा धंदा चालत नाही जोपर्यंत त्याचा हप्ता येत नाही. आणि मग त्या ठिकाणी ही भूमिका घेतली जाणार का? आणि मग हा कायदा आपण चांगला करतोय पण या कायद्याचे इम्प्लिमेंटेशन करणाऱ्या असणाऱ्या अडचणी ह्याच्यावरती खऱ्या अर्थानं त्याच्यावर तोडगा काढून हे आज कुस्ती क्षेत्र, आज तरुण शाळेतले त्या ठिकाणी कॉलेजचे विद्यार्थी आणि आज मुली देखील त्या विळख्यात चालल्यात. तर हे महाराष्ट्रासाठी हे बिल खूप महत्वाचं आहे, परंतु याच्यामध्ये काही सुधारणा करणं आवश्यक आहे. किती वेळा त्या गुन्हा झाला पाहिजे क्वांटिटीमध्ये आणि ह्या सगळे विषय त्या ठिकाणी आपण इन्क्लूड कराल अशी मी आपल्याला विनंती करतो. बोलण्याची संधी दिली.